अरे आफ्रिकन अफीमी
पन्हाळ्याचा अरबी.
भाऊ आफ्रिकन.
किती ते किती ते अग ग किती घाई किती घाई लग्नाला आलाय नुसता बायोडाटा नुसता वेणी वेणी घातली आमचा डबरत्नाने. काय म्हणता मामा याच्यावर?
त्याच्यावर प्रतिक्रिया अशी की केसाव त्यासारखं जाऊ नको.
आम्ही जायला काय तेच राहिले नाही ते.
अरे अजून एक फोटो काढलेला नाही त्यानं. मला माहितच नाही.
अरे मामा यंग आहे.
आपण युट्यूबला बघूया.
युट्यूबला बघू. युट्यूबला सगळ्या युट्यूबलाच बघतो का तू काय करणार मग?
नाही सगळे युट्यूब.
आता सुकर झालेला आहे.
तुझी गांड रांडाच्या सकाळी 7ला निघलाय, 2 वाजल्यात आणि
आता काल कुठे आज मरता
वेळ ठेवलेलं होतं त्यांनी.
एक सम तंबाखू दोन सम चुना रगड जाणार ना. गुड मॉर्निंग गाईज. आज आम्ही काल ॲक्च्युली आलो आहे, पण आम्ही सगळे एन्जॉयमेंटमध्ये एवढे मग्न होतो की जेवढं निघाला जेवढं जमलं आम्ही तेवढा व्हिडिओ केला. चेष्टा मस्करी तर सगळा दिवस चालला. इथं रेंज नाही, कोणाला फोन घेऊन जायचं भान नाही, काही नाही. आम्ही नुसतं एन्जॉय करायला लागलो आहे. 2 दिवस झालं. आम्ही कुठं राहिलो आहे काय राहिलो आहे ते तुम्हाला सगळं दाखवतो आता. तारा होमस्टे म्हणून आहे, आम्ही तिथं आलतो आणि इथून वॉकेबल डिस्टन्सवर बीच आहे. आपण ते रस्ता बघू आता. आणि तिथं आपले पोरं ऑलरेडी गेलेत, तर ते पोरं तिथं काय काय करायला लागले जाऊन सगळ्याला जाऊन भेटूया. हार्डली 5 मिनिटाचा वॉकिंग डिस्टन्स आहे आणि इतका मस्त आहे. प्रॉपर बीच, वाळू वगैरे आहे. हे बॅक साईडनी आहे, अगदी मस्त सगळी झाडी. हे या गेटमधनं आत गेलं की तर वाळूच आहे. इतका भारी सीन आहे. इथं झाडांची वगैरे जी एक छोटी बाग असल्यासारखं आहे. इथं तुम्ही किती पण हँगआउट करू शकता विथ फॅमिली, विथ फ्रेंड्स. खुर्च्या वगैरे घेऊन येऊ शकतो आपण होमस्टेमधनं आणि तुम्ही इथं निवांत बसू शकताय, तुमच्या हिशोबाने आराम करू शकताय, दंगा चेष्टा मस्करी सगळं चालू शकतं. इथं कबानासारखं एक केलेलं आहे त्यांनी. टेबल खुर्च्या वगैरे इथं सोय पण आहेच आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने एकदा जी काय तुमची सेटिंग केली की विषय संपला. तुम्ही सगळे अरेंजमेंट करू शकताय, फुल एन्जॉय करू शकताय. बाकी दंगा नाही, काय नाही, जास्त गर्दी नाही. समोर बीच, इतका शांत निवांत बीच आहे की काय विचारायचं काम नाही. जर समोर जर काय दिसत असेल तुम्हाला बुडताना बाहेर येताना तर ती आपलीच गँग आहे. सगळे एक एक करून ओय पब्लिक. हे वॉकिंग डेक आहे, त्या डेकवरनं त्या साईडने जाऊया जरा.
थांब थांब, मिळून जाऊ, थांब. काय करला रे आगाव?
मला गायछाप मिळालेली आहे.
अरे खळबळजनक बातमी, खळबळजनक बातमी. थंडा आहे, थंडा आहे.
ही अशी मिळालेली आहे आणि हे आपल्यापैकी काही लोकांनी येऊन
या साईडला तोंड काळे आलंय तुमचं.
असं म्हणतोस, काही लोकांनी येऊन इथे जे काही कांड करून गेल्यात तर ते शक्यतो अवॉइड करावं, कारण समुद्र हा हा हा
हा. हा, आपण पण काल जे बार्बेक्यू केलं तुम्हाला तुमच्या, आम्ही काल जे सगळं बार्बेक्यू केलं ते सगळं तिथनं सगळं व्यवस्थित घेऊन येऊन आम्ही आमच्या रूम स्टेच्या कचऱ्यावर टाकलेलं आहे, आपलं कचरा कुंडीत टाकलेला आहे.
हो टाकलेला आहे.
आम्ही कचरा केला नाही, तुम्ही पण करू नका.
कारण इकडची
जे नैसर्गिक पावित्र्य आहे ते व्यवस्थित जपा.
लोक समुद्र हा त्यांच्या देवाप्रमाणे त्यांना मानला जातो, तर असं येऊन आपले असे टाकणे कांड करणे शक्यतो टाळावे.
हो, सोमवारचं मच्छीमारी वगैरे पण करत नाही, ते आम्हाला वेगळी माहिती कळाली आहे काल.
चला या खाली खेकडा आहेत.
सोमवारच्या दिवशी जपून या,
क्या क्या बोला तूने?
जपून या.
तू जा, तू वापस जा.
मैं भाई नहीं भाई, बहुत बड़ा अमाउंट है ना भाई।
नहीं, ये स्कीम तेरे लिए है ही नहीं, तू जा.
अरे अमाउंट।
होय, तुमचा देश, आमचं बदक, आमचं बदक. तर मामांच्या आदेशानुसार आम्ही धाडस करून आमचा हप्त्यावरचा फोन जो नुकताच आमचा झालाय त्याला आम्ही घेऊन आलोय पाण्यात,
कारण त्याला व्हिडिओ करायला.
हा, कारण आमच्या मामाला फक्त तरंगता येतं.
फक्त तरंगायचा आहे.
आमच्या मामाला विश्वास आहे, आमचा मामा आम्हाला बुडू देणार नाही.
लय आत जात नाही, इथंच तरंगतो.
पण तू बोलला असता तर मोबाईल पडू देणार नाही.
आज या ठिकाणी लोक काकांना बुडवा बुडवी करतात, पण आमचा मामा का आम्हाला बुडवू देत नाही. हे थांब रे, लयात जाऊ नको बाबा.
रे.
ए अण्णा, तरंगा लावलेली मी. ए मामा पहिला भावा, बाहुबली बघितला आपण. <laughs> मामाला तो मान दे. हे आमच्या सगळ्याच्या घरच्यासाठी खास माहिती आहे. आम्ही फक्त इथे येतो, तिथं जे पडायचं होतं ते आम्ही पाण्यात पडतो, एवढाच फक्त फरक आहे. तिथं जसं तरंगते तसंच इथं तरंगा लागले. गुंड में फस गए.
मासा तडपडल्यावर आमचा गण्या तडपडत असतो.
रांडऱ्या मुडका
होईच की. असं धरलेला रे त्याला, असा तर मासा घेतला.
बघले हाऊस बघले, फवाच्या हाऊस बघले.
नाही, अजून 2 तास आहे, अजून 2 तास आहे. असं मी जर करून तुला असा असा अभिषेक घातला तर रांड्याच्या.
ए
तुझा अभिषेक कव्हर कर पहिला.
वाढलेलं क्षेत्रफळ. गणेश शेठचं असं ठाम मत आहे की नेक्स्ट टाइम जेव्हा तो येईल तेव्हा त्या फॅमिली पॅकच्या जागी सिक्स पॅक्स असणार आहेत.
असं मी म्हणलेलं नाहीये.
मग स्वतःवर तुम्हाला तेवढा विश्वास नाही का?
नाही.
नेमकी काय अडचण करतोय पण होत नाही असं म्हणणं आहे.
काय तिथे गरीबाची टायटॅनिक चाललेली आहे, तुला तिकडे बोलवाल तो. ये ये ये.
या या मला हा बोला, ते डिटेल मध्ये माहिती. हा बोला की आता गरीबाई टायटनी आहे.
नाही नाही,
हे पाय पाय टाकला की छिद्र पडून त्यामध्ये बुडबुड्या येत असतानाचा व्हिडिओ.
हा
हो का
पुचक
गेल्या छिद्रगिरीत बुडबुड्या पण गेल्या. ए, बरं, बरं, बरं. खड्डा पडलेला असताना.
ये बरं बाबा, आवर की चल जरा पाण्यात, बाहेर थंडी लय वाजायला रे रांडेची.
A few moments later.
मला काय पण नाही मी देत.
ए मामा, गाडीची किल्ली दे की गॉगल.
हॅलो काय मी काळतोय मर्दा.
यार
तो तू जब इधर आया था तो कौन सा गोरा था?
आलास गोरा, आलास गोरा, आलास लाल, आलास लाल, आलास आता इथं.
फर्स्ट टाइम आहे मामा, ब्लॉगर ब्लॉगर नया नाही आहे, मैं नवा नवा कवला कवला आहे, समजत नाही.
चालू आहे, चालू आहे, म्हण बोल.
तर माय डिस्क्लेमर, हे आपला पहिला ब्लॉग आहे, त्यामुळे ह्याच्यात आम्ही मित्रांनी जे काय विविध शब्द बिब्द वापरले असतील, आमच्या गणेश शेठनं उदाहरणं देताना जे अशी मोठमोठी वाक्प्रचार वापरले असतील, घरचे बिरचे जेव्हा बघणार आहेत पॉज करून केळ्या, पाच काय अंदर
नाही.
हा तर कुठं होतो मी? असे काही शब्द ऐकवाल्यास आणि ते आमच्या घरच्यांनी बघितल्यास कृपया फक्त एवढेच लक्षात घ्यावं, आम्ही बाकी काय करत नाही, आम्ही फक्त तोंड सुख घेतो आणि आम्ही फक्त मित्रांमध्ये होतो.
असंच काय बोल.
<laughs> मित्रांमध्ये तर शिव्या आल्या नाहीत,
म्हणजे मैत्री कसं
मग ती मैत्री कसली? मामा मोलाचं वाक्य, मामा आले तू आला आला ग माझा मुडशिंग्याचा शाहरुख.
हा त्यालाच मैत्री म्हणायची.
ए गण्या, तू व्हेज खाल्लेलास ना रे वर उमेश मध्ये? तिथे गुलाबजामुन वगैरे होतं ना?
इतिहासात नोंद करताना अ ओला काना असले ते रे ए सेम इंग्लिश असं असतंय, ज असं असतंय. ए भो ही गुण लेकरांची अशा ठिकाणी सारीन प्रोफेशनल फोटोशूट.
अश्विन, त्यात समुद्र आलाय.
जन्म ते ते कुठला ते पिक्चर होता ते?
अरे
हा चांगला आलाय वशा. पायात जरा गॅप जास्त झालाय. मी माझ्या पद्धतीने
पाय म्हणजे कसं आहे माहिती आहे, हे आपण तू असं थांबलाय, असं
असं असं आहे का, असं आहे का?
इकडे बघायचं रे, एका साईडला नवा.
काढ तरी.
अरे काळं दिसतंय, या साईडला बघ, उजेड येतोय. आता लवड्याच्या पाय तसाच ठेव की, फक्त इकडे बघ ना.
असा फोटोग्राफर पाहिजे लग्नाच्या न्यावं काय लवड्याच्या बायकोच्या हातात हात धर की.
तिच्याकडे काय बघते, येड्या भोकाच्या कॅमेऱ्याकडे बघ.
मला काय वर्कआउट करायला पाहिजे.
अक्कल बिक्कल आहे का नाही खोळ्या?
काय लग्न करला की बाबा
मोठे ते चालू
गावना आहेत रे त्याच्यात, गावना आहेत, गावनं.
21 गाव खाल्ल्या.
तुंबवलेले
आणि ती गावणार नाही आता.
गावणार नाही उद्या सकाळी.
मेन वर्सेस वाइल्ड,
ओके.
ये नर प्रजाति खुद के फोटो के लिए दूसरे नर प्रजाति को रिझाते हुए.
हा, आता मी पण मी चार पाच पोजा टाकतो, चार पाच पोजांवरती.
ए आपली दोन कुठे गेली? ओय
आलाय मस्त.
फोकस फोकस करते ना,
हा थांब थांब, असंच थांब, असंच थांब.
फोकस करते ना.
नाही करत रे, कंटाळा लागले.
होय होय मामा,
अरे मग जरा घाल इकडे घे आणि तिकडे कर,
अरे
लेटेस्ट जोडी
परत फोकस करतोय ते तोंडाला फोकस.
लेटेस्ट जोडी सकाळ सनराईज बघितल्यापासून.
ती आमचीच दोघ आहेत, लांब लांब फिरायला. ह्याच्यावर हे जे काय एका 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 रात्रीत जे असा काया पालट झालाय, जी सत्ता बदलली.
माझं ह्याच्यावर एकच म्हणणं आहे, ह्या एका रात्रीत एका गादीवर जे हा ते त्याचा नुकसान तुला होऊ शकते, कारण तू त्याच्या गाडीवर आहे. जरा आत्ताच कव्हर कर.
ए आजा, ए गण्या,
ए अर्ची परशाला परश
ए गण्या रांडाच्या काढून जरा.
अशा तऱ्हेने एक सेल्फी काढून झालेला आहे. प्रोफेशनल फोटोग्राफर यांनी अजून एक अँगल सांगितलेला आहे, तर त्यांना आम्ही फॉलो करत मागं चाललेलो आहे.
नाही फॉलो करतो चिडते होते
हां, हे आमचं विजयाचं प्रतीक.
सुटासूट चालू आहे.
तर मगाशी अजिंक्याने सांगितल्याप्रमाणे तुम्ही येऊन बोटं करा.
झाला.
कालचं काम अधुरं राहिलं होतं, जे सगळ्याचं इंट्रोडक्शन चालू होतं.
अरे
मामाने अश्विन शेठचं इंट्रोडक्शन दिलं आणि ते खाण्यात मग्न झाले. त्यानंतर आपण बाकीचं आत्ता कंटिन्यू करू. तुम्ही कोणाला देणार इंट्रोडक्शन?
ज्याच्या खांद्यावरती मी हात टाकलेला आहे, मी त्याचंच इंट्रोडक्शन देणार आहे.
स्वतःच द्यायचं नाही.
खोपडी तोड, खोपडी तोड साले.
बर चला,
तर ओरिएंटेशनच्या अगोदर ज्यावेळेला आमचे CA final, CA इंटरमिजिएटचे classes चालू होते, त्यावेळेला
inter घेतलाय मामा, हे सगळ्या इतिहास नोंद झालाय.
आम्हाला हा मित्र भेटला. तो आमच्याशी त्यावेळीपासून जोडलेला आहे. तर एका हाकेवरती, एका फोनवरती सगळं टाकून हाय त्या बसने, हाय त्या ट्रेनने कोल्हापूरला लगेच येणारे आमचे जिवलग मित्र अजिंक्य कारंडे.
न आल्यास घरी फोन लावून बोलवून घेणारे आमचे जिवलग मित्र <laughs> माननीय श्री रुचिता बिचे.
हा, ते कसं आहे आता, जर ते म्हणतात ना, तूप जर सरळ बोटाने निघत नसलं तर वाकडं करावं लागतंय. तर हा, हे महत्वाचं आहे.
तुपाची गोष्ट चालू आहे मित्रांनो.
भरलेल्या तुपाच्या डब्याचा विचार करतोय मी फक्त, बाकीचं काय नाही.
<laughs>
तर असे हे जिवलग मित्र कायम अडीअडचणीला सपोर्ट करणारे आणि कुठलाही मॅटर असो तर A to Z सगळं प्लॅनिंग करणारे, ट्रेनपासून फोटो प्लेनपर्यंत
प्लेन पर्यंत. म्हणजे आता आम्ही ट्रेन आणि बसवरच आहे, पण येणाऱ्या काळात आम्ही आश्वासन देतो की आम्ही असाच ब्लॉग एक प्लेनचा करू, एक बिझनेस क्लास.
सगळ्याचीच हा जुळणा करणारे. हा, यस. तर मधी एक मॅटर झालेला असताना पूर्ण एका फोनवरती सगळ्या जुळणा करणारे आमचे जिवलग मित्र.
हा, फोनवरून सूत्र हलवणार आहे.
हा, आणि लई काय झाल्यानंतर त्याच मित्राला परत शिव्या घालणारे.
ही गोपनीय बातमी आहे, त्यामुळे आम्ही हा this is only confidential.
हा, हे फक्त तुमच्यात आणि आमच्यात राहिलं पाहिजे. हा, कोणाला न सांगता
त्यामुळे तुम्हाला एवढे डिटेल देऊ शकतो आम्ही. अजून काही डिटेल्स दिले तर आमची लोक पर्सनल घेतात, ते आम्हाला परवडत नाही, कारण आम्हाला परत चिकन मटन खायचं आहे आणि चांगलं खायचं आहे.
खायचं आहे. तर यावरून तुम्हाला कळाला पण असेल.
उनागी.
चला, एवढंच माझ्या जिवलग मित्राचं.
सावली.
अजून भरपूर सांगण्यासारखं आहे, खरं ते इथं सांगू शकत नाही, त्यामुळं
हा हे तर नको. हा ते
अरे देवा देवा देवा, मैं तो तेरे को हरामी समझता था, तू तो राम निकला रे, देव माणूस निकला रे.
आजच्या
घरच्यांनी काही शिवाय आणि ह्या सगळ्याला इग्नोर मारला असता आम्ही लय धाडस करत नाही, नाहीतर ती म्हणते तुम्ही लय झेंडे काढून आलाय, आता काय तुम्हाला पटवायचं नाही, एकत्र तर चुकून बी जाऊ नका,
हा त्यामुळे हा पहिलीच आमचं ब्लॉग हा शेवटचा ब्लॉग होऊ नये ह्याच्यासाठी ही आम्ही दक्षता घेत आहोत.
शेवटचा ब्लॉग होऊ नये म्हणून आम्ही दक्षता घेत आहोत.
आणि जिवलग मित्राचं इंट्रोडक्शन माझ्याकडून एवढंच.
बर,
धन्यवाद.
आता आपण पुढच्याला धरूया. कोण धरणार पुढचा? आपला आधार राहिला ना का? आधार राहिलाय, गण्या राहिलाय.
आद्याच राहिलोय, मी पण राहिलोय, माझं कोण काय सांगितलंय?
तसं नाही बोलणार, अरे बोलणार मी राहिलो ना, मग ते आता मीच तुझं बोललो तर ते आभार प्रदर्शन होत आहे.
हां खरं ते असू देत, म्हणजे जेवढं आपण इथं सांगितलंय त्याबद्दल आभार प्रकट.
नाही तसं आभार.
हां, खरं जे आतून येणार आहे ते आम्ही इथं बोलू शकत नाही, त्याच्यासाठी तू कधी आभार मानू शकत नाही.
हा, पहिली जी गोष्ट आहे ते न बोलता नंतर विचार करून जे आम्ही कौतुक करणार हे फक्त ब्लॉगमध्ये आलेलं आहे.
हां
आमचे गणेश शेठ गाडीला गरम करताना गाडी थंड पडायला लागली मालक, गुरु करा की एकदा. गणेश साधण्यांचं एक वैशिष्ट्य म्हणजे गणेश साधण्यांची गाडी त्यांच्यासाठी गुर.
ते नाही कसं कसं गणेश गणेश आणि एकदा,
अरे गणेश गणेश परत एकदा
गणेश आणि एकदा,
इकडे बघून बघून मालक, हे काय बरोबर नाही.
हे असं एवढं पर्सनली घ्यायचं नाही काय? हा
आपण काय अश्विनी का?
गाईज, हे फक्त आपले
हा, हे नंतर जेव्हा बघल तेव्हा बघल खरं.
तर सध्या आपल्यापुरतच,
हा, आणि तुम्ही पण चुकून माकून जर त्याला भेटला हो किंवा त्याच्याच घरचे जर बघत असाल तर नेमकं काय झालं असं विचारू नका त्याला, तो परत पर्सनलवर जातोय.
तर लय काय पर्सनली गोष्ट बोलू नका.
हेल्मेट घालून सज्ज.
चला आम्ही चाललो आमच्या गावात.
चल. अरे मामा पाय डोला लागले,
ते जाताना जुळतात.
पाय जड होतात का? नको आता परत तेच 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 दुकान,
परत तेच, परत तेच टेन्शन, तेच व्यापारी टेन्शन, बायको तीच,
बायको तेच म्हणजे मामी.
मला बदलत नाही रे.
सगळं तेच तेच म्हणलं ते पण.
ए ते दादा कुठे आहेत? बोलू की त्यांना.
दादा गेले ते.
मित्रांनो, तुम्हाला जर प्रॉपर टुरिंग सेटअप बघायचं असेल लो बजेट, म्हणजे आत्ता आमचं बजेट लो आहे खरं. एक दिवस हार्ली डेव्हिडसन आपले स्वप्नातली परी आणि आमचे साजने मालक त्यांचे साजन, तर हे हळूहळू करून त्यांनी जे आपली पसंत वगैरे केलेलं आहे Proper riding gear, full helmet, phone stand, selfie stick. Me first mover advantage घेतला आहे म्हणून, माझ्याकडं फर्स्ट मूवर ॲडव्हान्टेज आला म्हणून मी ब्लॉगिंग पहिला स्टार्ट केले, नाहीतर गड्याने सेल्फी स्टिक आणि हे तीन सगळं आणलं होतं. मग तुम्ही मला माझ्या ब्लॉगवर न बघता का म्हणतो, बरोबर आहे नाही?
बरोबर आहे, 100% करेक्ट.
मग आता तुमचं हे सगळं जे तुम्ही केलं आहे त्याच्यावर तुमचं कुठपर्यंत जायचं ध्येय आहे? लडाख बिदाख इकडं तिकडं,
Ladakh, final Ladakh.
Final Ladakh. त्याच्या आधी टुकू टुकू मग आमच्याबरोबर तुम्ही आहे म्हणा की. ये बंधन तर निघायचं मालक. पिप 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 पिप. तर सगळे फॅमिली फ्रेंड्स, माझे फ्रेंड्स, माझ्या फ्रेंड्सची फॅमिली. आमचा आता इथं दिवस संपतोय, दिवस संपतोय. अजून आम्ही इथं ट्रिप सगळे बंद केले. आता हे होमस्टे वगैरे सगळं सोडून आम्ही आता परत परतीच्या रस्त्याला लागणार आहे. बोला की जरा प्रॉपर सांगता कराल तो.
चाललो आम्ही आता.
इथनं पण काही रस्ते दिसतील, मस्त व्ह्यू आहे, तो व्ह्यू एन्जॉय करूच आपण.
तुला वर ये म्हणाल तो सगळ्यांचं एक त्याला थांब, आद्या येऊ द्या. आद्याचं पण घे. आद्या आलं, आद्याचं घे, आद्याचं घे की, आद्याचं घ्या. आद्या आला. अरे आद्या त्यांची गाडी घे. तुला वर जाण्यासाठी ये म्हणलं.
घ्या मला
अशा पद्धतीने आता ट्रिपची सांगता होण्याच्या मार्गावर आहे.
ट्रिपची सांगता नाही, पण आम्ही परतीच्या वाटेवर निघालोय. आम्ही अजून जेवायला वगैरे तिथं थांबू, तिथं सुद्धा चेष्टा मस्करी आणि ह्या सगळ्या गोष्टी होणारच आहेत, त्या पण तुम्ही बघणारच आहे. नाही असं नाही, आपली ट्रिप संपायला लागली तरी 2-3 जणांचं अजून इंट्रोडक्शन बाकी आहे, ते आम्ही करूच. मी आश्वासन देतो, ट्रिप संपेपर्यंत ट्रिपवर जेवढे जण होती <laughs> निदान तुम्हाला त्यांची नावं आणि ते कोण आहेत ते कळायलाच पाहिजे.
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
तर आम्ही आता इथं जेवायला थांबलोय आणि इंट्रोडक्शनचं जे आपलं सत्र चालू आहे त्या हिशोबाने आता गणेश शेठ अजून येणार आहे, अजून एकाचा.
अजून एक आहे.
हां, म्हणजे टप्प्याटप्प्याने लावणार ना ते आता.
अजून एकच
हां बोला गणेश शेठ, कोणाबद्दल बोलणार तुम्ही?
मी बोलणार आहे आदित्य पाटील बद्दल.
हां ए मालक जरा हातभीत करा की जरा. हां हां बोला मालक.
एकदम शांत माणूस, पण कवा काय बोलेल
येऊ. हां हां
इंट्रोडक्शन चालू असताना कांदा पण आलाय.
आणि आणि पाण्याची बाटली कशाला घेतला.
हां
मग आदित्य आमचा एकदम शांत माणूस आहे, पण कधी काय चेष्टा करेल आणि कुठल्या लेवलला जाऊन बोलेल काय आपण काय सांगू शकत नाही.
गार पाहिजे. गार नको. एवढं लय गार नाही. तो एक नॉर्मल.
आमच्यातला सगळ्यात एकमेव शांत आणि सज्जन माणूस म्हणलं तर आदित्य पाटील.
एका पॉइंटात कार करणारी गडी.
प्रत्येक हा आणि प्रत्येक गोष्टीत ऍडजस्टमेंट करणारा, कॉम्प्रोमाइज करून चालणारा, प्रत्येकासनी समजून घेऊन चालणारा असा आमचा आदित्य.
हा होय, आचार्याला न सांगता मदत करणारा.
आचार्याला न सांगता मदत करणारा आणि बोलावं तितकं कमीच आहे, पण वेळेअभावी एवढंच म्हणीन,
नाही नाही, वेळ आहे आपल्याकडं, बोल. वेळ आहे आपल्याकडं, बोल तू.
वेळेअभावी एवढंच म्हणजे लय बाद माणूस.
पोरगं तसं चांगलं आहे एवढं.
अरे तसं चांगलं लग्नासाठी बोलायचं नाही त्याला.
बर, हा आधी शेट, तुम्ही कोणात देता इंट्रो आता?
मी देतो.
गण्याच देऊ नको. हा, विषय मालक
ए माझं झालं की
आमचे मार्गदर्शक,
शेजारीच बसलाय, मार्गदर्शक. हा,
मार्गदर्शक, खास मित्र, भाऊ आणि काय बस.
किल्ले निवतीचे आयोजक, ट्रिपचे आयोजक.
आयोजक, हा ट्रिपचा आयोजक.
त्यानंतर अजून काय, हे हुडकणाऱ्याला काय म्हणतात रे, हे स्पॉट हुडकला यांनी आमच्या सगळ्या ह्याच्यात ट्रिपचा. अजून काय राहिलं आद्या? अजून काय? वेळेअभावी.
वेळावेळी एवढंच. आता जेवण येईल.
आता जेवण येईल.
कांदा आलाय, लिंबू आलाय.
आता लक्ष जेवणाकडे आहे, त्यामुळे आता
आता आता थांब. हा, आता अश्व्या एखादा इंट्रो देणार आहे.
गेलं की ए माझं झालं.
अश्व्याने दिला नाही का?
हा
बटनच दाबायला नाही. हा, तर आता शेवट एकच इंट्रो. आमची खंबीर साथ, आमच्या सगळ्या पोरांना एकत्र न भांडता, न किरकिर करता, न इकडे तिकडे जाऊ देता सांभाळून परत घरी आणणारे एकमेव उद्योजक आमचे रॉकस्टार ह्याचे मालक. तुमचा मालक पत्ता?
नमस्कार, Rohit Sonankar, Rockstar men's wear, Kolhapur.
हा, हे यांचं दुकान आहे, मोठे उद्योजक आहे. आम्हाला हे सगळे असे कपडे अश्विनच्या जरा दाखव फोकस. हे जे असं झगामगा घालून आलाय त्यांना बेटर क्वालिटी ही यांच्या दुकानातला आहे. प्रॉपर गडी माणूस आहे हे आपलं. म्हणजे गडी असा चांगला मनाने दिलदार माणूस आहे.
हा प्रॉपर इंट्रो झालेला आहे.
प्रॉपर असा गडी माणूस आहे.
गडी माणूस आहे. नशीब गडीच म्हणला हे नशीब.
नाही नाही, एडिटर साहेब.
हा.
आणि ते आमचा मामा म्हणजे ऋषाचा प्रॉपर मामा आहे, पण
त्यांचा मामा.
नमस्कार.
आता ते आमच्या बरोबर एवढे असे इन्व्हॉल्व झालेत की सगळ्याचेच मामा आहेत आम्हाला.
सगळ्यांचे मामा झाले, सगळ्यांचे मामा झाले.
हा, आम्हाला परवा हा
सार्वजनिक मामा झालाय.
नाही नाही नाही, सगळ्यांनी त्यांना मामा केलेला आहे.
हा म्हणजे मामाचं नाव रोहित आहे हे मला परवा कळलंय. मी मामाला 2 वर्ष झालं ओळखतो. इतकं मामा मामा असा जवळचा माणूस आहे.
ह्याच्यापेक्षा जास्त इंट्रो काय पाहिजे?
हा, आणि वेळेअभावी.
गडी माणूस.
गडी माणसाचा इंटरव्ह्यू इथंच थांबवतो.
गडी माणसाचं कौतुक करायला तेवढं कमी आहे. आम्ही आत्ता कौतुकाला विराम देतो, परत पुढच्या ब्लॉग मध्ये भेटूच, परत इंट्रोडक्शन करू.
मामा सोबत भेटू.
हा, गडी माणसाचं थोडं आम्ही काहीतरी इकडे तिकडे करतो, म्हणजे इंट्रोडक्शन मध्ये इकडे तिकडे करतो.
तुमचाच.
म्हणजे इकडं तिकडं पुढच्या वेळी बाहेर.